यंदा महाराष्ट्रासह 23 राज्यांमध्ये दमदार पाऊस होणार. जून ते सप्टेंबरमध्ये सरासरी पावसाची शक्यता. नवी मुंबईत उन्हाचा पारा वाढल्यानं बाईकस्वार हैराण. दुपारी सिग्नल बंद ठेवण्याची मागणी. मुंबई पालिका आयुक्त भूषण गगराणी यांचा पाहणी दौऱ्याचा धडाका. पाणी साचणारे सखल भाग, पवई तलाव, वॉर्ड ऑफिस यांना भेटी. कल्याण APMC मार्केटमध्ये कोट्यावधींची उलाढाल. गुढीपाडव्याच्या निमित्तानं 4254 क्विंटल फुलांची विक्री. नवी मुंबई APMCमध्ये पाडव्याच्या दिवशी तब्बल 9730 पेट्या आंब्यांची आवक. 70% आंबे कोकणातून. मराठवाडा, खानदेश आणि कोकणासाठी विशेष रेल्वे धावणार. उन्हाळी सुट्ट्यांमुळे प्रवाशांची वाढती गर्दी पाहता निर्णय. गोखले पुलाचा अंतिम अहवाल IITकडून पालिकेला सादर. VJTIचे तज्ज्ञ करणार पाहणी. ठाण्यातील 2500पेक्षा अधिक कुटुंबियांचा पाडव्याच्या मुहूर्तावर नव्या घरात प्रवेश. रिअल इस्टेटच्या व्यवसायात दिवसभरात 2500 कोटींची उलाढाल. गोल्ड बाईंग भाववाढीमुळे यंदा गुढीपाडव्याला सोनं खरेदीत घट. ठाण्यातील सोनं चांदीच्या खरेदीत 15 ते 40% घट झाल्याचा अंदाज. ठाणेकरांची दुचाकीला सर्वाधिक पसंती. पाडव्याच्या मुहूर्तावर 105 वाहनांची नोंदणी. पुण्यातील पाणीपुरवठा विस्कळीत झाल्यानं नागरिक आक्रमक. 4 दिवसात 400 तक्रारींची नोंद. मद्यपान करताना झालेल्या किरकोळ वादातून मित्रांनीच केली मित्राची हत्या. मावळच्या बधलवाडी इथली घटना. भुसावळच्या सतारेमध्ये मरीमातेचा यात्रोत्सव. हजारो भाविकांच्या उपस्थितीत 12 गाड्या निर्विघ्नपणे पार.
तापमान वाढल्यामुळे देहूतील विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला चंदनाचा लेप, चंदनाच्या उटीसह विविध फळांचा नैवेद्य अर्पण. अहमदनगरच्या कोल्हार खुर्द गावात देवाच्या सोंगाची अनोखी परंपरा. बिरोबा महाराजांच्या यात्रेसाठी निघालेल्या मानाच्या काठ्यांची डफाच्या तालावर मिरवणूक. सांगलीच्या बुर्ली इथे धनगर समाजाचं श्रद्धास्थान असलेली बंचाप्पा यात्रा मोठ्या उत्साहात, पाडव्याला हजारो भाविकांची गर्दी. लोहगड आणि विसापूर किल्ल्यांच्या पायथ्याशी भाजे गावात शिवरायांचा अश्वारूढ पुतळा, शिवभक्तांच्याकडून पुतळ्याचं अनावरण.